दिशा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.
Navi mumbai विमानतळाबाबत मोठी अपडेट समोर आली आहे. Navi mumbai विमानतळाचे काम हे जवळपास पूर्ण झाले आहे. आता प्रतीक्षा आहे ती Navi mumbai विमानतळाच्या उद्घाटनाची. Navi mumbai आंतरराष्ट्रीय विमानतळाची जबाबदारी अदानी समूहाकडे आहे. अदानी समूहाचे अध्यक्ष Gautam adani यांनी Navi mumbai आंतरराष्ट्रीय विमानतळाला भेट दिली आणि प्रकल्पांच्या प्रगतीचा आढावा घेतला. यावेळी Gautam adani यांनी Navi mumbai विमानतळाच्या उद्घाटनाची तारीख जाहीर केली. Navi mumbai विमानतळ प्रकल्प हा अदानी एअरपोर्ट होल्डिंग्स लिमिटेड आणि महाराष्ट्र शहर आणि औद्योगिक विकास महामंडळ यांचा संयुक्त उपक्रम आहे. यामध्ये ए ए एच एलची चौऱ्याहत्तर टक्के तर सिडकोची सव्वीस टक्के भागीदारी आहे. फेब्रुवारी दोन हजार अठरामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या प्रकल्पाची पायाभरणी केली. सोळा हजार सातशे कोटी रुपये खर्चून बांधण्यात आलेले विमानतळ हे मुंबईच्या मुख्य विमानतळावरील गर्दी कमी करण्यासाठी उभारण्यात येत आहे. हे विमानतळ भारतातील वाढता हवाई वाहतुकीच्या मागणीला पूर्ण करेल असा विश्वास Gautam adani यांनी व्यक्त केला आहे. Navi mumbai विमानतळ हे भारताच्या विमान वाहतूक भविष्याची एक झलक आहे. Navi mumbai आंतरराष्ट्रीय विमानतळाचे बांधकाम हे जागतिक दर्जाचे आहे. हवाई कनेक्टिव्हिटीचे सर्वोत्तम पर्याय ठरणार आहे. हे विमानतळ भारतासाठी एक भेट आहे. जून महिन्यात Navi mumbai विमानतळाचे उद्घाटन होईल अशी घोषणा यावेळी Gautam adani यांनी केली आहे.
दिशा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.